मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. तर आज आम्ही आलो आहे चिखली शहरामध्ये शिवाजी महाराज की जय. मी ज्या काही मोजक्या लोकांचा सन्मान करते त्यापैकी अ, एक नाव आहे hindavipatil. hindavipatil या खूप पॉप्युलर रील स्टार असून त्यांचे यूट्यूब आणि इंस्टाग्रामला लाखोंमध्ये फॉलोअर्स आहेत. hindavipatil यांच्या इंस्टाग्राम रील तुम्ही बघितल्या असतीलच. hindavipatil या परंपरा the wedding cultureच्या ब्रँड अम्बेसेडर आहेत. परंपरा the wedding cultureच्या खूप साऱ्या शाखा महाराष्ट्रात आहेत. आज आम्ही चिखली, जिल्हा बुलढाणा येथील शाखेत आलो आहोत. पारधी बाबा रोड, कैलास इलेक्ट्रॉनिक्सच्या समोर ही शाखा आहे. hindavipatil आणि माझी पहिली भेट साईप्रिया यांच्या एंगेजमेंटमध्ये झाली होती. त्या खूप मोठ्या स्टार असल्यामुळे त्यांच्यासोबत कसं बोलावं हे मला कळत नव्हतं, परंतु त्यांच्यासोबत बोलण्याची माझी इच्छा होती. पार्टीवरून मी घरी निघाले होते. त्यांनी माझ्या मनातील भावना ओळखल्या आणि माझ्यासोबत स्वतःहून बोलल्या, ह्याचा मला खूप आनंद झाला. एवढ्या मोठ्या स्टार असून त्यांच्यात थोडासा ॲटिट्यूड नाही आहे असं मला जाणवलं. आता मी आलेली आहे चिखली, जिल्हा बुलढाणा येथील परंपरा the wedding culture या शॉपमध्ये. खरं तर मी जालन्यावरून माझी शॉपिंग करण्यासाठी या दुकानात आले होते, पण माझ्या मम्मीला हे दुकान खूप आवडलं, तर माझ्या मम्मीने सुद्धा शॉपिंग केली. या शाखेचे जे ओनर आहेत त्यांना आम्ही जेव्हा सांगितलं की आम्ही शॉपिंग करण्यासाठी जालन्यावरून आलो आहे, तर त्यांनी आमच्यासाठी चहा आणि पाणी मागवले. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मुली आणि महिलांसाठी छान छान कपडे अवेलेबल आहेत. इथला स्टाफ खूप चांगला असून त्यांनी आम्हाला खूप सारे कपडे दाखवले. हा ड्रेस आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि thanks for watching.